नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी तुळजापूरहून. श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस आज सुरुवात झालेली आहे. कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या नगरीत भक्तिभावाच्या वातावरणात घटस्थापना नवरात्र महोत्सवास उत्साहाने सुरुवात झाली. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई श्री तुळजाभवानी देवीजींची शारदीय नवरात्र महोत्सवास आज सोमवार अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून सुरुवात झाली. पहाटे पारंपरिक विधीनुसार देवीची सिंहासनावर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी तथा श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष कीर्ती पुजार यांच्या हस्ते मंत्रोच्चार, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि आई राजा उदो उदोच्या अ, घोषणात घटस्थापनाचा विधी पार पडला. भाविकांची गर्दी. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र तुळजापूर नगरीत महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशहून हजारो भाविक भक्त दाखल झाले. आंध्र प्रदेशहून आलेल्या भाविकांची संख्या जास्त होती. पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येने दर्शनासाठी भाविकांची उपस्थिती दर्शवली. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासन, पोलीस, नगर परिषद, महसूल, आरोग्य, पाणी पुरवठा, सार्वजनिक बांधकाम व रस्ता परिवहन महामंडळ यांच्याकडून विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. आरोग्य केंद्रे, स्वच्छता, पिण्याचे पाणी आणि वाहतुकीवर विशेष लक्ष दिले जात आहे. मान्यवरांची उपस्थिती. घटस्थापना सोहळ्यास आमदार तथा विश्वस्त राणा जगजितसिंह पाटील, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, सौ सोमय्याश्री पुजार, जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील, मंदिर संस्थानच्या तहसीलदार व व्यवस्थापक माया माने, पुजारी विनोद सोनजी कदम, महंत तुकोजी बुवा, महंत चिलोजी बुवा, महंत बजाजी बुवा, महंत हमरोजी बुवा, महंत वाकोजी बुवा, पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम, विपिन शिंदे, अनंत कोंडो आदीसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. घटस्थापनेचे धार्मिक महत्त्व. सिंहाच्या गाभाऱ्यात देवीजींच्या डाव्या बाजूला घट बसवला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी अर्पण केलेल्या जमिनीतील वावरी माती घटस्थापनेसाठी आणली जाते. परंपरेनुसार तुळजापुरातील धाकटे कुंभार कुटुंबियांकडून घटकलश येतो, ज्यात गोमुख व कल्लोळ तीर्थाचे पाणी भरलेले असते. तसेच शेटे कुटुंबियाकडून सप्तधान्य अर्पण केले जाते. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते घट प्रतिष्ठापित केला जातो आणि देवींची पहिली माळ नागवेलीच्या पानांनी अर्पण केली जाते. नवरात्र उत्सवाचे स्वरूप पुढील नऊ दिवस तुळजापूर नगरीमध्ये भक्तिभावाच्या वातावरणात अनुभवायला मिळणार आहे. धार्मिक विधीबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून हा उत्सव अध्यात्म, श्रद्धा आणि संस्कृतीचा संगम ठरणार आहे.